खरं चालू. काल सोशल मीडियाच्या माध्यमातून आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक समितीचे अध्यक्ष अशोकराव लोखंडे यांनी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं होतं. या आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स- समाधीकडं जाणाऱ्या महामार्गावरती लाईफ रियालिटी या मालकानं मुरूम टाकून हा जाणारा रस्ता बंद करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केला होता. त्यांच्या या निंदनीय कृतीचा मी शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या वतीनं, त्याचबरोबर सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. याच्या पुढील कालखंडामध्ये अशा प्रकारचे गैरकृत्य जर या जागा मालकाकडनं, या लाईफ ठीक आहे लाईफ रियालिटी या मालकाकडनं जर काही कृत्य घडलं तर सकल मातंग समाज, त्याचबरोबर लहुजी वस्ताद साळवेंवरती प्रेम करणारा बहुजन समाज हे कदापि सहन करणार नाही आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी या पोलीस आयुक्तांना विनंती करतो की अशा प्रकारे समाजामध्ये दुहेरी माजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या या जागा मालकावरती आपण त्वरित कडक अशी क- कारवाई करून त्यांच्यावरती कारवाई करावी, अशा प्रकारची मागणी या राज्याचे, या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या तिघांनाही मी मनापासून विनंती करतो, कळकळीचं आव्हान करतो की अशा प्रकारचं चुकीचं लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाकडे जात असणारा रस्ता बंद करण्याचं गैरकृत्य या जागा मालकाकडून करण्यात येत आहे. याच्यामुळे राज्यामध्ये जर उद्रेक घडला त्याला सर्वस्व जबाबदारी हा जागा मालक राहणार आहे, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.